आम्ही आलेलो आहे या फ्रूट सेंटरला. हे आम्ही बगाडे कॉर्नर म्हणजे श्रीगोंद्यामध्ये. तर आता आम्हाला घ्यायचं आहे नारळ पाणी. कोणतं फ्रूट विचारत होतो आधी त्या आधी आल्या आल्या ही फ्रूट काय आहे म्हणून विचारतो.
हे कोणता विचार होतो तुम्ही हे?
कोणतं वाटलं?
मला तर बोरच वाटलं भाऊ आधी.
काय आहे ती?
उभे बोर.
ही काय आहे? खारीक आहे का?
अरे.
बरं, आम्हाला तीन नारळ पाणी द्या ना. हा.
तीन ना?
हा.
तीन पाणी नाही.
हे काय असेल विचारा बरं आधी.
ते कळलं ना हे ड्रॅगन फ्रूट आहे.
हे काय आहे? हे कशा काय अट्रॅक्टिव्ह दिसतंय ना आदित्य. केकता केकता इकडे बघ ना. अय, केकतडासारखं ह्याला येतंय ती. ते खांब लावलेले असते, केकतडासारखं येतं ते.
कशाला? हा हा. मला तर आधी गुलाबच वाटला होता लांबून, मग गुलाबाचं
लांब न तसंच दिसतं. फळाच्या जागेवर फुल कसे असते रे आदित्य?
हेच म्हणलं मी नंतर मला
चित्रिकेळ, चित्रिकेळ.
चित्रखेळ चांगले असतात बरं का, आरोग्याला चांगले असतात.
हा, कशाला?
आरोग्याला, आरोग्य, हेल्थ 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 आपली हेल्थ.
आरोग्याचं आपलं कधी आपली हेल्थ काय व्हायची? हा, आपली हेल्थ आपल्यापाशीच ठेवायची.
तिन्ही पार्सल द्यायचे.
हे माल कुठून येतोय तुम्हाला?
मुंबई.
आदित्य, जनरली ऐक ना, कुठून यायला पाहिजे?
हा
चेन्नई, केरळ. लय जण म्हणतात केरळ नाही येतात.
हा.
येतात का इतके लांब?
कर्नाटक नारळ असते ना, कर्नाटकचे असते.
कर्नाटकचे ना. आणि एखाद्या पेशंटला नाही आला चांगलंही.
लोकल
नारळ कसलं आहे ते भारी.
तसं तर कोणी प्यावा.
सलाईन लावल्यासारखं असतं.
मी तर माझ्याकडे तर दारू पिणाऱ्यापेक्षा आहे ना असं ही पेलेलं चांगलं एखाद्याने.
खरंय.
काय आहे का नाही?
दारू पिण्यापेक्षा हे चांगलं.
दारू पिण्यापेक्षा वा वा, स्ट्रॉ द्या आम्हाला. आधी ते कॅमेरा लय लांब नको नेऊ, ते अनवॉन्टेड नॉईज लय जास्त आहे, आवाज आहे.
हा हा हा.
स्ट्रॉ दिलाय. या ना, या ना. हो का, हे आवर्जून म्हणले व्हिडिओ मध्ये आले आणि दूध घेऊन आलेत. बघा, अजून पण सांगायचं, हे दूध आणलेलं आहे ना, ते दारू पिण्यापेक्षा अजून चांगलं.
वा.
हा, शाहरुख खान सारखे केस आहेत ना,
होय आहे ना. अरे एकदम
बस बस, ओके, काय विषय नाही राव.
श्रीगोंद्याचे शाहरुखच आहेत.
आवडले म्हणा.
हो, छान आहे एकदम.
नाही नाही, आमचे बघा
शेतकरी माणसं आपण, काय राव.
आहे आहे.
हा का?
बघा त्यांच्याकडे व्हायरल करून टाकते. लाज होता का तुम्ही? लाजासारखं थोडी आहे ते.
काय नाही, चांगले
हा, काय प्यायचंय?
टाकळे जाणार.
चांगलं नारळ पण नारळ नारळ पाणी.
हा, पेत जा उलटी नारळ पाणी. असं बाहेर हिंडण्यापेक्षा असं बिर्याणी खायला गेले की माणूस 200-200 रुपये घालतोय.
काय नाव आहे तुमच्या चॅनलचं?
हा,
चॅनलचं नाव काय?
जस्ट एंटरटेनमेंट, फक्त मनोरंजन. चॅनलचं नाव बी हटकून तसंच ठेवलेलं आहे. होय आदित्य?
Just entertainment.
हा, द्या द्या. हा, फोडा फोडा, बुकच कर.
फोडा की.
हे आदित्यसाठी स्पेशल.
तुम्ही आता एडिटिंग करून मस्त पैकी उद्या येणार नाही.
आज उद्या तुम्हाला सकाळी लगेच पडलेलं दिसन. याला किती हसा येत आहे.
तुमचा ते एक चॅनल आहे, तुम्हाला व्हिडिओ बघितला होता त्या ओम कॅफे बशी म्हणत होता तुम्ही.
लय हसला तेव्हा.
हा, ओरिजिनलच आहेत हे. ऍक्टर ह्याला पाहिलं कधी?
नसेल.
त्यांना पाहिलंय ना.
पाहिलं ना?
ते एकदा बायपासला ऍक्सिडेंट झालता.
वा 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 वा. आदित्य, तुझी ओळख कशी ठेवली बघ त्यांनी.
तुला सोडलं होतं का मी?
मला सोडलं होतं, तुम्ही सगळ्यांच्या गाड्याची चाव्या घेऊन गेले, सगळ्या तुमच्याकडे गाडी बघा जाऊ
हा, नाही नाही, म्हणजे चालतं काय, मला वाटलं याचीच गाडी ती आणि मी म्हणलं ह्याची गाडी तिथं होती तर म्हणलं काढून घ्यावं ते चावी नाही का.
हा. हा. मग हा.
तर ते गाडीत चावी काढली तर मी.
तसं कामाला लय चांगला आहे बरं का तो.
चांगलं, पण त्यांनी काय केलं माहिती का? जेवढ्या गाड्या आहेत, सगळ्या चाव्या घेऊन तीच गेली ते.
नाही नाही, अरे एकाच गाडीत होती.
हे बघा, हे तुम्ही कुठले यांच्याकडे? अहो आणा की, तुम्ही कुठले सांगा फक्त.
अहो, इथलाच आहे मी, इथलाच आहे.
हा, इथले जे. मग आपण श्रीगोंदा करत राहू.
होय, 100%. काय विषय करावा शेठ?
हो.
हा,
मागे.
हम्म.
चित्रिकेळ यांनी चालवलेत.
हो, घेतलेत ना तुम्ही.
हा वा, आम्ही आता वगैरे चालवले.
आम्ही आता नारळ पाणी
आता जर मलाई निघली तर खाल्ली नाही तर मग मलाई वाला का
त्यात नाही मला, ह्यात मला नाही.
का राव मग, तरी मलाई खायची आम्हाला आज.
ए, त्याला पैसे सोड ना, त्या दिवशी किती राहिले?
100 नाही, ते दिवशी किती?
आदित्यसाठी आणि माझ्यासाठी खोबरं आहे.
खाणार आहेत आम्ही आता.
खाणार आहेत आम्ही.
त्यांचे पैसे घे थोडे.
खोबरं नाही.
अहो काही चमचा दिलाय आपल्याला. हो, चमचा घ्या, चमचा घ्या ना.
मलाई मलाई.
हॅलो.
आणि इकडे कोयता चल.
शिल्ल शिल शिल.
सोल सोल, तीन टोक्याच काम.
हावरे नारळला पाण्या,
सहज बोलतात किती वात असेल आणि तीन टोक्याच काय म्हणतात.
पाण्या नारळ दे ना हावरेला.
पाण्यावाले हा या मला. हे सफरचंद आपलं कुठून येत असते नी?
मुंबई.
मुंबई. नाही नाही, असं मुंबई डायरेक्ट तिकडूनच येत असेल म्हणा ते.
इम्पोर्टेड, बाहेर बाहेर देशात, बाहेर देशाचा.
हा, बाहेर देशाचं आहे ना.
ते सफरचंद ह्याचे न्यूझीलंडचे, न्यूझीलंडचे ॲपल.
काय
थांबा, मला बघू द्या आधी.
ही तरी म्हणलं ही तांबडे तांबडे का दिसते तेवढे?
ते न्यूझीलंडचे.
न्यूझीलंड येणार कशी ती?
शिपिंग नाही.
शिपिंग इतके दिवस टिकतात?
ते दोन दोन महिने आणि हे चिलीचे.
चिली, चिली देशाची का?
हा.
काय नादच नाही करायचो, कुठून कुठून काय येते.
ते संत्रा बाहेरचा आहे सगळा, ते मॅन्डेट बाहेरची.
संत्रा
नारळ कुठले आपले?
नारळ लोकल.
सांगितलं ना तुला आता.
नारळ
श्रीगोंद्यातलं.
कर्नाटक.
कर्नाटकचा नारळ आता 60 रुपयाला खरेदी नारळाची, 70 रुपयाला गिऱ्हाईक घेतच नाही नारळ, त्यामुळे आणत नाही.
मग काय.